वर्षभरात महाराष्ट्रात 75,000 किलो गांजा जप्त. अंमली पदार्थांच्या तस्करीचा वाढता विळखा. महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यात गेल्या काही वर्षात अंमली पदार्थांचा प्रश्न अधिकच गंभीर होत चाललेला आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या अहवालानुसार 2024मध्ये तब्बल 75,000 किलो गांजा राज्यात जप्त करण्यात आला. एवढ्यावरच थांबत नाही, तर सिंथेटिक अंमली पदार्थांच्या तस्करीत 6 पटींनी वाढ झालेली आहे. अंमली पदार्थांच्या तस्करीचा धसका महाराष्ट्राला केवळ अलीकडे बसलेला नाही. भौगोलिकदृष्ट्या भारताचं स्थान अफगाणिस्तान, पाकिस्तान, म्यानमार या देशादरम्यानच्या गोल्डन क्रेसेंट आणि गोल्डन ट्रायंगल मार्गावर असलेल्या अंमली पदार्थांचं मोठं वितरण इथं होतं. महाराष्ट्र हा मोठा बाजारपेठ असल्याने येथे या पदार्थांची तस्करी आणि विक्री वाढत चाललेली आहे. या अहवालानुसार गांजाबरोबरच कोकेन, हेरॉईन, अफू, MD, hashish यांसारख्या पदार्थांची विक्री मोठ्या प्रमाणात होताना दिसते. विशेष म्हणजे सिंथेटिक पदार्थांच्या तस्करीत झपाट्याने वाढ होत आहे. हे पदार्थ स्वस्त, सहज उपलब्ध होणारे आणि जलद गतीने परिणाम करणारे असल्याने तरुणाईला त्याचा वापर वाढला आहे. नशा मिळवण्याच्या मोहात अनेक तरुण स्वतःच्या आयुष्याची खेळ करत आहेत. गेल्या वर्षभरात जप्त झालेल्या अंमली पदार्थांची मात्रा आणि त्यात अटकेत आलेल्या तब्बल 9 लाखांहून अधिक आरोपींची संख्या पाहिली तर परिस्थिती किती बिकट झाली आहे हे लक्षात येते. केवळ नशा एवढ्यावरच हा प्रश्न थांबत नाही. अंमली पदार्थांचा व्यापार हा मुळात गुन्हेगारी जगताचं मोठं इंधन आहे. चोरी, दरोडे, खून, महिलांवरील अत्याचार, अपघात अशा एक ना अनेक गुन्ह्यांचं मूळ या तस्करीशी जोडलेलं असतं. अंमली पदार्थांचा वापर केवळ वैयक्तिक आरोग्यावरच नाही, तर कुटुंब, समाजाच्या आरोग्यावर देखील गंभीर परिणाम घडवतो. व्यसनाधीन व्यक्ती कुटुंबाला उद्ध्वस्त करते, आर्थिक नुकसान घडवते आणि समाजात अस्वस्थता निर्माण करते. विशेषतः सिंथेटिक अंमली पदार्थांच्या व्यसनामुळे मानसिक आजार, आत्महत्या आणि हिंसाचाराच्या घटना वाढत चाललेल्या आहेत. यावर उपाय म्हणून केवळ पोलीस कारवाईवर भर न देता समाजात मोठ्या प्रमाणात जनजागृती आणि पुनर्वसनाच्या चळवळी उभारण्याची गरज आहे. तरुणांना व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी शिक्षण, क्रीडा, कला अशा सकारात्मक क्षेत्रात संधी निर्माण करणे ही काळाची गरज आहे. तसेच तस्करीच्या मुळावर घाव घालण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर समन्वय वाढवावा लागेल. गेल्या वर्षात जप्त झालेल्या अंमली पदार्थांच्या आकडेवारीने महाराष्ट्रातील समाजजीवनावर भीतीचे सावट टाकलेलं आहे. ही समस्या केवळ कायदा सुव्यवस्थेचीच नाही, तर संपूर्ण पिढीच्या भविष्याची आहे. शासन, समाज आणि कुटुंब या तिन्ही पातळ्यांवर सजग राहून याविरोधात लढा दिला तरच महाराष्ट्र या विळख्यातून सुटू शकेल. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.